आज सकाळी रानभाज्या महोत्सवाची सुरुवात झाली, पण केवळ ह्या रानभाज्या नाही तर आदिवासी खाद्य महोत्सव म्हणून आम्ही याला नाव दिलं. कारण तुम्ही बघता आता माझ्या समोरच आज दिवसभरचा श्रमपरिहार झाल्यानंतर जेवत असताना रानभाज्यांच्या बरोबर मासे, खेकडे, चिकन, मटन वेगवेगळ्या व्हरायटीचे झाले आहेत. अतिशय तृप्त आनंद आम्हाला मिळालेला आहे. महत्त्वाचा उद्देश होता की आपल्या आदिवासी बांधवांना एक चांगलं व्यासपीठ मिळेल आणि हे केवळ एका दिवसाचा कार्यक्रम नाही तर भविष्यात सुद्धा आम्हाला आंबेगावमध्ये ट्रायबल फूड मॉल म्हणून एक कन्सेप्ट आपल्याला राबवायचे आहे. तर त्याची ही एक टेस्ट चाचणी होती आणि निश्चितपणे आम्हाला वाटतं की आम्ही त्या चाचणीत यशस्वी झालेलो आहे. Thank you.
नमस्कार, मी नवनाथ कृष्णा फलके, वन्यजीव अभ्यासक म्हणून अ, सध्या पुणे या ठिकाणी काम करत आहे आणि त्याचबरोबर मी अ, पत्रकारही आहे. या ठिकाणी तेवीस ज्या आजची तारीख आहे या ठिकाणी आदिवासी डिपार्टमेंटने हा जो काय रानभाज्या महोत्सव आयोजित केला आहे. खरं तर रानभाजी म्हटलं की अ, ग्रामीण भागामध्ये रानभाज्यांचा जो चाखण्याचा आनंद असतो तो खूप अ, म्हणजे ग्राहक म्हणून खूप लोक या ठिकाणी येतात, पण शहरी भागात रानभाजी काय आहे याचं फारसं महत्त्व अजूनही लोकांमध्ये नाही आहे. हे महत्त्व जर पटवून दिलं तर कदाचित आदिवासींना एक रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि त्यातनं आदिवासींना रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी आपल्या भागामध्ये पाहायला मिळतात. तसं पाहायला गेलं तर सह्याद्री पर्वतरांगांमध्ये आत्ताचा जो हा पिरियड आहे हा रानभाज्यांचा आहे. रानभाज्यांमध्ये अनेक प्रकारच्या विविध ज्या रानभाज्या आहेत त्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. आता मी ह्या ठिकाणी जे फिरण्यासाठी आलेलो आहे, बरेच स्टॉल आहेत की या ठिकाणी आदिवासी रानभाज्या वेगवेगळ्या विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत किंवा दाखवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर मी आता या ज्या स्टॉलवर आहे या स्टॉलवर पारंपरिक खाद्य म्हणजे अ, बिर्याणी म्हणा, अ, मासे म्हणा, हे मी चाखण्याचा स्वतः आनंद घेतच आहे. खऱ्या अर्थाने अ, या ठिकाणी असणारे आदिवासी डिपार्टमेंटचे जे पी ओ आहेत देसाई सर यांना मी अ, प्रामुख्याने प्राधान्य देईन की असा रानभो अ, रानभाजी महोत्सव हा ज्या पिरियडमध्ये रानभाज्या येतात तर एकदा न ठेवता दोन तीनदा ठेवल्या तर शहरी भागातील येणारा तरुण किंवा शहरी भागातला येणारा मानव याला रानभाज्यांचं महत्त्व समजेल आणि पारंपरिकदृष्ट्या आदिवासींनाही त्यामध्ये रोजगार उपलब्धी मिळेल. धन्यवाद.
सारिकायचा तांदूळ सोड.